रोल रोल सांगा मी फिरोज फजरुल खतीब राहणार सांगोला कोणत्या प्रभागामधून अर्ज भरलेला आहे आणि कोणत्या मी अपक्ष अर्ज भरलेला आहे नगराध्यक्ष पदासाठी आणि नऊ नंबर प्र प्रभागमध्ये नगरसेवक म्हणून पण भरलेला आहे बरं काय विजन असं काय विजय प्रभागासाठी कोणती काम करणार मी शहरासाठी काम करायची माझी इच्छा आहे प्रभावाक्षा जास्त शहराला दूलमुक्त करणे किंवा बाकी ज्या गोष्टी शहरातनं आपल्या ज्या पहिल्या झालेल्या नाही त्या गोष्टी सगळं करण्याचं काम करायचा मी प्रयत्न करणार आहे आणि जनतेच्या आणि सर्व कार्यकर्त्याच्या आग्रह असतो तो मी अध्यक्षपदाचा अर्ज भरलेला आहे तर असं कोणतं काम आहे की शहरामध्ये प्रलंबित आहे असं कुठलं काम आहे प्रलंबित सांगता येणार नाही आता कामं पुढची कामं चालू मी पुढचे तुम्हाला पाठीमागची कामं प्रलंबित बोलायचं आम्हाला काय अधिकार नाही जनतेला जनतेला काय आव्हान करणार मतदारांना मतदारांना मी असं आव्हान करेन की माणूस बघून मतदान करावं जनतेला hmm. आणि आपल्या जवळचा माणूस आपल्या हक्काचा माणूस म्हणून मला त्यांनी मतदानात निवडून द्यावं ही अपेक्षा मी व्यक्त करतो त्याच्याकडून okay. ओके धन्यवाद